भयंकर तापापासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा सोपा आणि घरगुती रामबाण उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लहान मुले असो किंवा मोठ्या व्यक्ती असो, वातावरणात जर बदल झाला तर याचा परिणाम आपल्या लगेच शरीरावर होतो. बऱ्याच वेळेस आपल्याला सर्दी, ताप या समस्यांना सामोरे जावे लागते. तर आपल्याला जर ताप आला असेल, भयंकर अंग तापले असेल, काही केला हा ताप उतरत नसेल, तर यापासून घरच्या घरी अगदी सहजतेने सुटका करून देणारा असा अत्यंत साधा परंतु अत्यंत प्रभावी असा घरगुती आणि रामबाण उपाय घेऊन आले आहे की कुठलीही गोळी न घेता सहजतेने तुम्ही घरच्या घरी तापापासून सुटका करू शकतात. खूप इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळणार आहे व ताप अगदी सहजतेने निघून जातो. तसेच शरीरात नको असलेले ज्या बॅक्टेरिया आहेत ते शरीरातून बाहेर फेकले जातील व गुड बॅक्टेरियांचा समावेश आपल्या शरीरात होणार आहे आणि यामुळेच आपले जे अंग तापले आहे हे खराब बॅक्टेरिया बाहेर पडल्यामुळे शरीराचे शुद्धीकरण होऊन ताप लगेच उतरण्यास मदत होणार आहे. तर यासाठी एक कांदा घ्यायचा आहे व याप्रमाणे कांदा चिरून घ्या आणि 5 ते 6 तुळशीची पाने ही स्वच्छ धुवून यामध्ये टाकून द्या. इथे मी मिठाच्या पाण्याने ही स्वच्छ धुवून नंतर स्वच्छ पाण्याने देखील ही पाने धुवून घेतलेली आहेत. ही मिक्सरच्या पात्रात टाका आणि यात अगदी थोडेसे पाणी टाकून हे वाटून घ्यायचे आहे. आणि वाटून घेतलेले जे मिश्रण आहे हे एका स्वच्छ रुमालाने याप्रमाणे गाळून घ्या. याची जे रस आहे हे रस आपल्याला काढून घ्यायचे आहे. याप्रमाणे हे काढून घ्या आणि हे उरलेले जे आहे हे एका पात्रात काढा आणि यामध्ये अर्धा लिंबू बिया काढून पिळून घ्या. याप्रमाणे पिळून घ्यायचं आहे. हे मिश्रण एका कपमध्ये काढून घ्या आणि हा जो चौथा उरला आहे, ज्या व्यक्तींना ताप आला आहे अशा व्यक्तींना हा चौथा घेऊन याप्रमाणे तळहात, तळपाय व नाभी या ठिकाणी अलगद हाताने याचा याप्रमाणे लेप लावायचा आहे. तळहातांना, तळपायांना व नाभीवर याप्रमाणे लेप लावला की हे जे मिश्रण आपण तयार केले आहे ना, हे मिश्रण देखील ताजे ताजे लगेचच प्यायला द्यायचे आहे. आणि हे पिल्यानंतर किमान अर्धा ते 1 तास आराम करावा. अर्ध्या ते 1 तासानंतर हे स्वच्छ धुवून घ्या. यामुळे अर्ध्या ते 1 तासानंतर कितीही भयंकर ताप आलेला असेल तरी देखील लगेचच निघून गेलेला असेल. आणि तुम्ही स्वतःहून कमेंट करून सांगाल की मॅडम, आमचा ताप अवघ्या अर्ध्या तासात सहजतेने पूर्णपणे निघून गेला. उपाय अगदी जुनाट आणि रामबाण असल्यामुळे कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट न होता सहजतेने ताप ओढून काढला जातो व लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच याचा फायदा देखील होतो. परंतु हो, ज्यावेळेस हवे त्यावेळेस ताजे तयार करून मगच याचा वापर करा. आणि अति जास्त ताप असेल तर दिवसभरातून 2 ते 3 वेळेस देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर मग आहे की नाही अत्यंत साधा, सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.